नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये काय तीस सप्टेंबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागला की तीस सप्टेंबरपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा सवाल की तीस सप्टेंबरपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सप्टेंबर महिन्यात बांगलादेश कांदा खरेदी कशा पद्धतीनं करतो, सप्टेंबर महिन्यात पावसाळी हंगामातील जो खरीपचा कांदा आहे तो बाजारामध्ये किती येतो, देशांतर्गत बाजारामध्ये असणाऱ्या इतर घटकांचा परिणाम सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या दरावरती कसा होतो आणि या सर्व परिणामांमुळे अखेर तीस सप्टेंबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा मग तीन हजार होणार अथवा नाही. चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्या जर आपण बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे.
सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावाला सर्वात मोठा आधार मिळू शकतो तो बांगलादेशच्या कांदा खरेदीचा, कारण पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी ही प्रचंड प्रमाणात सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे याचा अर्थ कांदा खरेदी सध्या बंद आहे का, तर बंद नाही आहे, पण प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी ही या ठिकाणी पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. पंधरा सप्टेंबरपासून वाढलेल्या कांदा खरेदीमुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे. दुसरी गोष्ट, दरवर्षी सप्टेंबर महिन्यात खरीपचा जेवढा कांदा हा मार्केटमध्ये येत असतो तेवढा कांदा काही यंदा येणार नाही आणि देशात सुद्धा यंदाच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात मागच्या दोन तीन वर्षात तुलनेत कांद्याची मागणी जास्त असते. या सर्व घटकांचा जर विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार आहे. सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव शंभर टक्के तेजी येणार आहे. फक्त मूळ प्रश्न एवढाच आहे की ही तेजी मग कांद्याच्या बाजारभावाला तीन हजारापर्यंत घेऊन जाणार अथवा नाही. तर कांदा तज्ज्ञांच्या मते आपण जर ओव्हरऑल सिच्युएशन बघितलं, पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू जरी झाली किंवा वाढली तरी देखील कांद्याच्या बाजारभावात जी सुधारणा आहे ती कांद्याच्या बाजारभावाला पंधराशे ते पंचवीसशेच्या दरम्यान घेऊन जाऊ शकते. म्हणजे कांदा बाजारभाव तीन हजार होण्यासाठी आणखीन दोन तीन फॅक्टर्स मजबूतीनं काम करणं गरजेचे. जर असं घडलं तरच तीस सप्टेंबरपर्यंत देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो तीन हजार पार. अन्यथा कांद्याचा बाजारभाव तीन हजार होण्यासाठी आपल्याला ऑक्टोबर महिन्याची वाट बघावी लागू शकते असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्रीचा निर्णय घेणं अडचणीचं वाटते, परंतु काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला सांगतो, अनपेक्षित मार्केट असेल, चढ उतार सुरू असतील तर एकदाच कांदा न विकता टप्प्याटप्प्याने विकणं हे त्या ठिकाणी जोखमीचं नियोजन करण्यासाठी उत्तम असणार आहे. त्यामुळे दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ घेऊन आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.